दरवर्षाप्रमाणे चालू झालेली परंपरा आहे. या तुम्ही भाविकांनो, भरपूर सोय.
म्हणून जेवढं लागेल तेवढंच मीठ घालेल, जास्त घातलं तर खारट.
भाजीची तयारी चालू आहे. इकडे आपला सूर्या भाऊ आहे, इकडे आपल्या आचारी. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आज आपण सकाळी सकाळी चाललो देवला म्हणजे शिवमंदिरात. आज आहे शेवटचा श्रावणी सोमवार. त्याच्या निमित्ताने होणारे कार्यक्रम म्हणजे 3-4 वाजता होणार आहे हरिपाठ, 5 वाजता होणार आहे कीर्तन, कीर्तन झाल्यावर संध्याकाळी 7 वाजता होणार आहे तो म्हणजे दीपपूजन. दीपपूजन झाल्यावर होईल ती महाआरती. महाआरती झाल्यावर 7:30 वाजता तीर्थभोजनाचा प्रसाद. तर चला, जे काही कार्यक्रम होतील दिवसभरात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तर टाइम न घेता चाललो आता आपण देवलात. बाहेर बघा पाऊस दंभर पडतोय. चला म्हण देवलात जाताना यो बघा आपला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे. नाव काय बाबू?
राज.
राज. तर आपला चॅनल कुठला आहे?
Sameer Patil.
हा हे बघा, या आपला व्हिडिओ बघत असतास काय?
मा.
नक्कीच. देवलांना दर्शन झालं का नाही?
झाला.
पार्टनर नाही कोण आज बरोबर?
हाय यो बघ. ये यो बघा काय.
यो बा पार्टनर. धैर्य काय नाव तुझा?
हा.
व्हिडिओ बघतास का नाही आपल्या?
बघतोय.
नक्कीच.
हा.
सपोर्ट आहे का नाही?
हाय सपोर्ट.
चला धन्यवाद. दोन आपलं छोटं सबस्क्रायबर भेटलेलं. एंट्री झाली ती महेश पाटील यांची.
धन्यवाद. युट्यूबर अजून मोठा व्हा, असाच कार्य, सामाजिक कार्य करत राहा. चला, दर्शन झाला.
झाला दर्शन झाला?
ऍपल हॉटेल आणलेले SSC batch करून ते ठेवले. आता पुढचं कार्य तुम्ही चालू करा, आम्ही कामाला जातो.
नक्कीच नक्कीच. तर आपण आलेलो आता शिवमंदिरात. शिवमंदिरात आता शंकराचे दर्शन घेऊन पुढील कार्यक्रमांना सुरुवात करू. ओम नमः शिवाय.
तर इकडे बघा नाश्त्याची सोय झालेली आहे इथं सर्व भाविकांसाठी. तर नाश्त्यामध्ये बघा केली,
लाडू आहे,
डाळिंब, लाडू,
खिचडी आहे, लस्सी आहे,
खिचडी आहे,
चाय आहे,
चहा आहे, वेपर आहे, लस्सी आहे. ही बघा लस्सी, टाकी भरून लस्सी होती. आणि हा सगळा कार्यक्रम SSC batch करून आहे ना नाश्त्याची सोय?
हा सर्व वेगवेगळ्या भक्तांनी दिलेला आहे. तिथे बॅच करून सफरचंद झालेला आहे.
SSC batch करून बोलतात सफरचंद आहेत. आणि हा सर्व नाश्त्याची सोय आहे ही सर्व नागरिकांनी केलेली आहे, म्हणजे गावातील केली आहे. तर अशी सर्वजण अशी विविध परीने मदत करतात. तर इकडे आपला आहे अरुणभाई. अरुणभाई, काय बोलशील आपल्या श्रावणी सोमवारबद्दल?
दर सोमवार भाविकांची भरपूर गर्दी असते. दरवर्षाप्रमाणे महाप्रसाद पण भरपूर असते. शिवशंभूचा अवतार म्हणून लोक भाविक येतात. पारंपरिक पद्धतीने चाललेला सण आहे श्रावणी सोमवार. कधी पण या, भरपूर आमची गावांची लहान मुलं, पोरं बाळं, नवतरुण पिढी सहभाग फुल असतो.
इकडे समोरच आहे आपला किरण भाई. किरण भाई, काय बोलशील आपल्या 4 सोमवाराबद्दल?
एकदम मस्त पैकी 4 सोमवार गेलेले आहेत. आजचा शेवटचा सोमवार आहे आणि शेवटच्या सोमवारी आज संध्याकाळी दीपमहोत्सव होणार आहे.
आजचा शेवटचा आहे म्हणजे
सर्वांनी आवर्जून यावे.
दीप महोत्सव तर होणारच आहे, नंतर होणार आहे तो तीर्थभोजन आणि आजचा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. तर समोर बघता जेवणाची फुल तयारी चालू आहे. इकडे भाजी तयार होत आहे, भाजीची तयारी चालू आहे. इकडे आपला सूर्या भाऊ आहे, इकडे आपल्या आचारी. कुठलं तुम्ही? गोवटने. इकडे धीरज तांडेल आहे. काय बोलशील आपल्या श्रावणी सोमवारबद्दल?
चांगला प्रोग्राम होता, असाच प्रोग्राम टिकला पाहिजे आपला.
ना त्यात आज आहे शेवटचा, आज शेवटचा आहे, फुल पब्लिक असेल
भरपूर मजा येईल. तर पाण्याने थोडी साथ द्यायला पाहिजे बस.
नक्कीच. बघा फुल तयारी चालू आहे. इकडे प्रशांत पाटील, काय बोलशील आज श्रावणी सोमवारबद्दल?
आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे, तरी सर्वांनी या, मजा घ्या आणि पुढच्या वर्षी परत हाच जल्लोष घेऊन आपण येऊ.
नक्कीच. भाज्या बिज्या सगळ्या कटिंग करून ठेवल्या. तिकडं भाजी होते, तिकडं भात, तिकडं डाल. बघा 150 किलोचं जेवण आहे.
वाटोळा कराल हे मलाही माहिती आहे, त्याच्यामुळे जास्त काही बोलण्याचा प्रयत्न करणार नाही. 7च्या पुढे गेलो तर तुम्ही असं म्हणाल याला कार्यक्रम भेटत नसते. 7च्या अगोदर थांबलो तर तुम्ही म्हणाल हा पाठांतर करून आला आहे. म्हणून जेवढं लागेल तेवढंच मीठ घालेल, जास्त घातलं तर खारट होईल, कमी घातलं तर आळणी होईल. जेवढं जमेल तेवढं तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न. ज्या भगवान शंकराची आराधना आपण अनेक वर्षापासून या ठिकाणी संपन्न करतोय, अनेक वर्षाची परंपरा लाभलेला हा सोहळा प्रत्येक सोमवारी या ठिकाणी आपल्या मराठी शाळेत गेला, शाळेच्या दरवाजावरती थांबला आणि गुरुजींना आवाज दिला, गुरुजी. गुरुजी बाहेर आले. काय झालं महाराज? काही नाही, मुलं बाकावर बसले आणि तुम्ही खुर्चीवर बसला, हे काही योग्य वाटत नाही बाबा. कोण म्हणतोय? आपल्या गावातला जो व्यक्ती गेलाय तो व्यक्ती गुरुजींच्या समोर जाऊन उभा राहिला आणि गुरुजींना त्यानं सांगितलं, मुलं बाकावर बसले. बाक म्हणजे माहिती आहे, मराठीमध्ये त्याला बेंच म्हणतात, बरोबर की नाही? तरी माना हलवतात. बेंच हा इंग्रजी शब्द आहे आणि बाक बाकडं हे आपले मराठी शब्द आहे.
शिवाय इकडचं तुमच्या गावात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सगळे फॅन बंद करा. ओम नमः
जे खळांचे व्यंकटेसाटो तया सत्कर्मे रती वाडो भूतापनाशनो लोकिये दृष्टां दृष्ट विजये येत म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला येणे वरे ज्ञान.
सेवा करताय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल भूपाल कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. हर हर धन्यवाद. आणि इथून
हॅलो.
माझ्या सर्व शिवभक्तांना.
आपण शिर्डी आणि शनी शिंगणापूरच्या धर्तीवरती किंवा पंढरपूरच्या धर्तीवरती लाडूचा प्रसाद आपण देतो.